जगद्गुरु पंचाचार्य प्रशालेचे विविध क्रीडा स्पर्धेत यश. गौडगाव बुद्रुक येथील श्री गुरुसिद्ध मल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरु पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेने महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, जिल्हा परिषद क्रीडा विभाग सोलापूर यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय चौदा वर्ष वयोगटातील मुलींच्या व्हॉलीबॉल संघाने उपविजयी पटका उपविजयी पटकावले. सतरा वर्ष वयोगटातील मुलांचे संघ तालुक्यात तृतीय क्रमांक पटकावले आहे. तसेच चव्वेचाळीस वजनी गटाच्या मुलांच्या कुस्ती स्पर्धेत समर्थ हडबत प्रथम तर नागनाथ चलगिरी द्वितीय क्रमांक द्वितीय क्रमांक पटकावण्याचा मान मिळवला व सतरा वर्ष वयोगटात योगासने स्पर्धेमध्ये शुभम कोरे यांनी द्वितीय क्रमांक पटकावले. यशस्वी विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक परमेश्वर हसुरे, महेश स्वामी, विश्वनाथ धानशेट्टी, श्रीशैल सावळकोट श्रीशैल सावळतोट, लक्ष्मीपुत्र देशेट्टी, काशीनाथ धानशेट्टी यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे विश्वस्त शिवाचार्य जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे सर्व पदाधिकारी, गट शिक्षणाधिकारी प्रांत आरबळे, मुख्याध्यापक मुख्याध्यापक कल्याणी देशेट्टी मुख्याध्यापक कल्याणी देशेट्टी, लाडप्पा शिंदे, केंद्रप्रमुख भीमाशंकर धडके आदींनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.